श्री गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, रेखा's किचनमध्ये पुन्हा एकदा तुमचे स्वागत. सगळ्यात अगोदर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी सगळ्यांना सुख, समृद्धी आणि भरभराटीची जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर मग सुरू करूयात आजच्या रेसिपीला. तर आज आपण बघणार आहोत एकदम मऊ असे बूँदीचे लाडू. चला तर मग सुरू करूयात रेसिपीला. तर इथे आपण चार ग्लास बेसन घेतलेलं आहे. हे पीठ आपण चाळून घेतलेलं आहे आणि यामध्ये एक पिंच असा खाण्याचा सोडा टाकणार आहोत आपण आणि गरजेनुसार पाणी टाकून हे चांगलं मिक्स करून घेणार आहोत. मीडियम असं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. अगदीच सैलसर नाही, नाही अगदीच घट्ट असं नाही, तर एकदम मीडियम प्रमाणात आपल्याला हे अशा प्रकारे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता. आणि हे एकदम असं आपल्याला हलवून छान असं बॅटर बनवून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळे अजिबात होणार नाहीत. इतपत आपल्याला हे असं भिजवून घ्यायचं आहे बेसनचं पीठ. आणि एका साईडला दोन वाटीमध्ये खाण्याचा कलर टाकून बेसन पीठ आपण असं मिक्स करून घेतलेलं आहे. याने कसं बुंदीचा लाडू असा छान असा दिसतो. अशा प्रकारे मी ऑरेंज आणि ग्रीन कलर असा घेतलेला आहे. असं चुलीवरती आपण बुंदी चांगली तळून घेणार आहोत. तर वहिनीच्या इकडे पण सगळं गॅसवरतीच असतं, त्यामुळे परमनंट चूल अशी नाही आहे. असं काही असेल जेव्हा तर आम्ही अशी विटा टाकून अशी ही तात्पुरती चूल मांडतो. त्यामुळे कसं सगळं फास्ट होतं आणि एक, एक ते असतं ना चुलीवरची चव, ती पण आपल्याला अनुभवायला मिळते. एकदम तेल असं कडकडीत गरम आहे, बेसन असं व्यवस्थित भिजलं गेलेलं आहे आणि जास्त पातळ झालेलं नाही आहे, तर व्यवस्थित प्रमाण आहे. त्यामुळे बुंदी अशी एकदम गोल गोल अशी तुम्हाला दिसत आहे, तुम्ही बघू शकता. बेसनचं पीठ आपण पातळ करतो त्यावेळेस बुंदी अशी चपटी होते. पाणी आपण योग्य प्रमाणात मिक्स करतो आणि बॅटर बनवतो तेव्हा बुंदी अशी छान गोल गोल होते, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण ही सगळी बुंदी अशी चुलीवरती छान अशी तळून घेणार आहोत. तर अशा प्रकारे छान आपली अशी गोल गोल बुंदी, चुलीवरची बुंदी तयार झालेली आहे. तुम्हाला वाटेल चुलीवर कसं काय, तर थोडं दिवाळीनिमित्त गावी आल्यामुळे मिळून अशी ही बुंदी बनवलेली आहे. तर अशा प्रकारे आपण सगळी बुंदी बनवून घेतलेली आहे. आता आपण चाचणी करूयात.
तर ज्या ग्लासने आपण बेसन घेतलेलं आहे त्याच ग्लासने चार ग्लास इथे साखर घ्यायची आहे, म्हणजेच एक किलो तर इथे शेराने घेतलेली आहे. आणि साखर भिजेल इतपत आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पण नाही. तर इथे आपण दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे, दीडला पण थोडंसं कमी आहे इतपत पाणी टाकलेलं आहे. आता आपण हे गॅसवरती ठेवूयात आणि चांगली याची चाचणी बनवून घ्यायची आहे आपल्याला. आणि चमच्याने आपल्याला सतत हे हलवत राहायचं आहे. त्यामध्ये थोडंसं दूध टाकलेलं आहे, कारण दुधामुळे काय होतं, क-, साखरेमध्ये जो कचरा वगैरे आहे तो असं वरती यायला लागतो आणि वरती आला की आपण तो असा आपण तो चमच्याच्या साहाय्याने असं काढून घ्यायचा. तुम्ही बघू शकता वाटीमध्ये काळपट प्रमाणात हा कचरा दिसतो. चाचणीमध्ये वेलची पूड पण टाकलेली आहे, त्याची क्लिप मी तुम्हाला दाखवायला विसरली. आणि यामध्ये आपण किंवा डालडा असं टाकून घेऊयात चाचणीमध्ये. तर यामुळे काय होतं, लाडू आपले असे एकदम स्मूथ असे होतात. तर तुम्ही बघू शकता आपली चाचणी तयार झाली आहे का नाही हे पाहण्यासाठी आपण त्यासाठी आपण एक प्लेट घेतलेला आहे आणि त्यामध्ये अशी चाचणी टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकता चाचणीचा असा गोळा बनत आहे, म्हणजेच आपली चाचणी ही बनलेली आहे. अशा प्रकारे आपली चाचणी परफेक्ट झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि खाली उतरून ही आपली आपण जी बुंदी फ्राय करून घेतलेली आहे त्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही सगळीकडे पसरवून टाकायची आहे आणि ही चांगली मिक्स करून घ्यायची आहे. आणि आपल्याला ही मिक्स करून अर्धा तास अशीच ठेवून द्यायची आहे किंवा कमीत कमी वीस मिनिटं तरी आपल्याला ही अशीच ठेवून द्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपल्या बुंदीमध्ये ऑरेंज कलर आणि ग्रीन कलर कसा असा हा उठून दिसत आहे. तुम्ही फक्त पिवळी पण अशी बुंदी करू शकता विदाऊट कलर, ऑप्शनल आहे. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडं थोडं कलर टाकून कलरची बुंदी पण करू शकता. त्यामुळे कसं लाडूला असा वेगळा लुक येतो आणि लाडू छान दिसतो. तर आता अर्ध्या तासानंतर आपण लाडू बांधायला घेतलेले आहेत आणि मस्त असे आपले लाडू हे बांधले जात आहेत. तुम्ही बघू शकता.
अजिबात लाडू असा सुटा सुटा होत नाहीये, तर परफेक्ट असा बांधला जात आहे. तर अशा प्रकारे आपण सगळे लाडू बांधून घेऊयात. आणि काय केलं, या लाडूवरती आपण वेलची पूड आणि वाटलेली साखर अशी थोडीशी लावून घ्यायची, त्यामुळे कसं लाडूचा थोडासा असं लुक चेंज होतो आणि खूप सुंदर दिसतो लाडू असा हा.
तर मस्त आपले असे हे बूँदीचे लाडू स्पेशली चुलीवरचे. आता तुम्ही म्हणाल चुलीवरचे कसं काय, तर दिवाळीनिमित्त गावी येणं झालं, वहिनीने आणि मी मिळून हे बूँदीचे लाडू केलेले आहेत. तर तुम्हाला कसे वाटले हे बूँदीचे लाडू मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.